या आपण आपल्या आत्म्यावर अंकित केलेला नवीन करार शीर्षक उपदेशासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया सर्व तुम्हाला आवडते का तुम्हाला कबुतर आवडतात का सर्व सजीव प्राण्यांत सॅलमन आणि कबुतरांमध्ये आपल्या घरी परतण्याची खूप प्रबळ प्रवृत्ती असते त्यांच्याकडे या प्रकारची प्रवृत्ती कशामुळे आहे परमेश्वराने त्यांच्यामध्ये काहीतरी अंकित केले जे त्यांना असा विचार करण्यास भाग पाडते मला माझ्या घरी परतले पाहिजे सॅल्मन नद्यांपासून समुद्रापर्यंत प्रवास करतात आणि तेथे राहतात आणि मरण्यापूर्वी अंडी घालण्यासाठी आपल्या जन्मस्थानी परत जातात तुम्ही याबद्दल विविध प्रसार माध्यम चित्रपट आणि प्रकाशनाच्या माध्यमातून शिकले असाल ते आपल्या घरापर्यंत हजारो किलोमीटरचा प्रवास कसा करू शकतात सुविधा त्यांच्याकडे जीपीएस नाही मोरी आजकाल आपल्याकडे कार जीपीएस आहे जे आपल्याला सांगते शंभर मीटर मध्ये उजवीकडे वळा इथे एक स्पीड ब्रेकर आहे जसे की हे सर्व सूचना देते म्हणून आपण त्यानुसार गाडी चालवतो जरी सॅल्मन किंवा कबुतरांकडे अशी साधने नसली तरी ते आपल्या मातृभूमीत परत येतात हे खरोखर आश्चर्यकारक आहे असे म्हटले जाते की कबुतरांच्या मेंदू मध्ये मॅग्नेटाईट नावाचा एक पदार्थ असतो जो त्यांना आपल्या घरी परत येण्यात सक्षम बनवतो म्हणून ढगाळलेल्या दिवसात किंवा मध्यरात्री देखील कबूतर आपल्या घरट्यात परत येऊ शकतात परमेश्वराने असे जन्मजात ज्ञान त्यांच्यात अंकित केले आहे याने काही फरक पडत नाही की ते किती लांब जातात आणि कित्येक वर्षांपर्यंत परके म्हणून राहतात पण ते आपल्या घरी परत जातात जेव्हा आपण हे पाहतो तेव्हा आपण आश्चर्यचकित होऊ शकतो परमेश्वराने आपल्यामध्ये असे काही अंकित केलेले असेल का म्हणजे आपल्याला आपल्या, आपल्या आत्म्यांच्या खऱ्या घरी परतण्यात मदत मिळेल सर्व लोकांनो तुम्ही कधी याबद्दल विचार केला आहे का परमेश्वराने आपल्या लोकांच्या हृदयांवर एक चमत्कारिक देणगी अंकित करण्याचे अभिवाचन दिले आहे आज या आपण विचार करूया या कारणामुळे आपल्याकडे या प्रकारचा विश्वास आणि मानसिकता आहे याद्वारे आपण पिता परमेश्वर माता परमेश्वर आणि आपल्या स्वर्गीय घराबद्दल ओळखले या याचे उत्तर बायबलच्या माध्यमातून शोधूया परमेश्वराने कबूतर आणि सालमन मध्ये एका प्रवृत्तीची वाढ होऊ दिली म्हणजे ते आपल्या घरी परत जाऊ शकतील अशी तरतूद आपल्या आत्म्यांमध्ये देखील सापडते ही काय असू शकतेसच्या माध्यमातून या आपण आपल्या आत्म्यांवर अंकित केलेला नवीन करार या विषयावर लक्षपूर्वक विचार करूया या आपण यर्मया अध्याय एकतीस वचन एकतीस वर एक दृश्य टाकूया यर्मया अध्याय एकतीस वचन एकतीस मध्ये असे लिहिले आहे परमेश्वर म्हणतो पहा असे दिवस येत आहेत की त्यात इस्रायलचे घराणे व यहुदाचे यांच्या बरोबर मी नवा करार करीन परमेश्वर म्हणतो मी त्यांच्या पूर्वजांचा हात धरून त्यांना मिसर देशातून बाहेर आण तेव्हाच्या कराराप्रमाणे हा करार होणार नाही मी त्यांच्या विवाह केला तरी तो माझा करार त्यांनी मोडला तर परमेश्वर म्हणतो त्या दिवसानंतर इस्रायलच्या घराण्याबरोबर जो करार मी करील तो हा मी आपले नियमशास्त्र परमेश्वर आपले नियमशास्त्र कोठे ठेवतील त्यांच्या ठेवीन परमेश्वराने म्हटले मी आपले नियमशास्त्र त्यांच्या अंतरयामी ठेवीन जसे की परमेश्वराने कबुतरांच्या मेंदूमध्ये मॅग्नेटाइट मॅग्नेटाईट प्रत्यारोपण केले म्हणून ते कोणत्याही शिवाय ढगाळलेल्या दिवसात किंवा मध्यरात्री देखील आपल्या घरी परत जाऊ शकतात त्याचप्रमाणे परमेश्वराने आपल्यामध्ये काहीतरी अंकित केले आहे म्हणजे आपण आपल्या स्वर्गीय घरी आणि स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माताच्या कुशीत परत येऊ शकू परमेश्वराने आपल्यामध्ये काय अंकित केले त्यांनी म्हटले मी आपले, आपले नियमशास्त्र त्यांच्या अंतर्यामी ठेवीन दुसऱ्या शब्दात त्यांनी आपल्यामध्ये त्यांच्या नियमशास्त्राला अंकित केले मी आपले नियमशास्त्र त्यांच्या त्यांच्या पटलावर लिहिन मी, मी त्यांचा ते देव होईन व ते माझे लोक होतील ज्यांच्याकडे परमेश्वराचे नियमशास्त्र नाही ते मार्ग शोधू शकत नाहीत ते स्वर्गाचा मार्ग शोधू शकत नाहीत आणि पिता व माताचे आवाज त्यांच्यामध्ये कार्य करू शकत नाहीत जर कबुतराच्या मेंदू मधून मॅग्नेटाईट काढून टाकले तर ते दहा मीटर अंतरावरूनही आपले घर शोधू शकत नाहीत मात्र परमेश्वरने कबुतराच्या मेंदूमध्ये मॅग्नेटाइटला प्रत्यारोपण केले ज्यामुळे ते कितीही दूर उडून गेले तरी ते आपल्या घरी परत जाऊ शकेल याशिवाय एक सॅल्मन मासा अनेक वर्षांपर्यंत समुद्रात फिरतो आणि जेव्हा तो मृत्यूच्या जवळ असतो तेव्हा तो आपल्या ते घरी परत येतो आणि अंडी घालतो काहीतरी असे आहे जे परमेश्वरांनी मध्ये अंकित केले आहे मग परमेश्वर आपल्या लोकांमध्ये काय अंकित करतील परमेश्वर त्यांच्या मनात आपले नियमशास्त्र अंकित करतील जरी जगातील लोक शब्दात दिवस आणि वलांडन पाळत नाहीत पण क्रिसमस पाळतात तरी त्यांना कोणतीही अस्वस्थता किंवा चिंता वाटत नाही असे, असे यामुळे आहे कारण की त्यांच्यामध्ये परमेश्वराचे नियमशास्त्र नाही पण परमेश्वराने आपल्यामध्ये त्यांच्या नियमशास्त्राला अंकित केले आहे या फरकामुळे परमेश्वर म्हणतात ज्या देशातून ते निघाले होते त्या देशाला उद्देशून हे म्हणणे असते तर त्यांना परत जाण्याची संधी होती पण आता ते अधिक चांगल्या देशाची म्हणजे स्वर्गीय देशाची उत्कंठा धरतात परमेश्वरांनी आपल्याला स्वर्गाच्या राज्याबद्दल शिकवले आणि तेथे परत जाण्याचा आग्रह केला ज्या लोकांकडे परमेश्वराचे नियमशास्त्र आहे ते प्रतिक्रिया देतील परमेश्वराच्या वचनाचा प्रभाव पडेल आणि त्यांचे आत्मे प्रेरित होतील जरी लोक शपथ दिवस वलांडन आणि माता परमेश्वराबद्दल एकसारखी बातमी ऐकत एक असेल तरी देखील सर्व प्रतिक्रिया भिन्न असतात काही खोलवर प्रतिक्रिया देतात काही अंशतः प्रतिक्रिया देतात आणि काही अजिबातच प्रतिक्रिया देत नाहीत जेव्हा येशू दोन हजार वर्षांपूर्वी आले तेव्हा त्यांनी म्हटले मी या पृथ्वीवर स्वर्गातून हरवलेल्या लोकांना शोधण्यासाठी आणि तारण देण्यासाठी आलो आहे त्यांनी या वचनाची घोषणा केली नाही का असे लोक आहेत जे परमेश्वराच्या आवाजावर प्रतिक्रिया देतील त्यांच्याकडे काय आहे परमेश्वराने त्यांच्यामध्ये काय अंकित केले आहे परमेश्वराने त्यांच्यामध्ये आपल्या नियमशास्त्राला अंकित केले आहे विशेषत हे कोणते नियमशास्त्र आहे परमेश्वराने त्यांच्यामध्ये नवीन कराराच्या नियमशास्त्राला अंकित केले आहे मग या आपण मत्ते अध्याय तेरावर जाऊन त्या दृश्यावर एक दृश्य टाकूया जेथे परमेश्वराने नवीन कराराच्या नियमशास्त्राला अंकित केले या मत्या अध्याय तेरा वचन चोवीस पाहूया या आपण मत्या अध्याय तेरा वचन चोवीस पाहूया त्याने त्यांच्या पुढे दुसरा एक दाखला मांडला कोणा एका मनुष्याने आपल्या शेतात चांगले बी पेरले त्याच्यासारखे स्वर्गाचे राज्य आहे लोक झोपेत असताना त्याचा वैरी येऊन गव्हामध्ये निधन पेरून गेला पण जेव्हा पाला फुटला व दाणे आले तेव्हा निधनही दिसले तेव्हा घरधन्याच्या दासांनी येऊन त्याला म्हटले महाराज आपण आपल्या शेतामध्ये चांगले बी पेरले ना तर मग त्यात निधन कुठून आले हे कोणी केले तो त्यांना म्हणाला हे काम कोण्या वैर्याचे आहे काय केले वैऱ्याने निधन पेरले काही लोकांच्या हृदयांमध्ये निधन पेरले गेले आणि इतर लोकांच्या हृदयांमध्ये परमेश्वराचे नियमशास्त्र पेरले गेले निधन शत्रु सैतानाद्वारे पेरण्यात आले होते दुसरीकडे परमेश्वराने आपल्या लोकांच्या हृदयांमध्ये नवीन कराच्या नियमशास्त्राला अंकित केले जेव्हा आपण म्हणतो या आपण स्वर्गात जाऊया तेव्हा काही जण प्रतिसाद देतात ओ मला माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवणे आवडेल तुम्ही असे का म्हणता जर तुम्ही शेवटी नरकात गेलात तर काय होईल ते निष्काळजीपणे उत्तर देतात सर्वजण नरकात जात आहेत त्यामुळे यात काय मोठी गोष्ट आहे असे यामुळे आहे कारण की त्यांच्यामध्ये आणखी काहीतरी अंकित केलेले आहे निधन कोणी पेरले या आपण वचन सदोतीस वर जाऊया वचन सदोतीस मध्ये असे लिहिले आहे त्याने उत्तर दिले की चांगले बी पेरणारा हा मनुष्याचा पुत्र आहे कोणी पेरले येशुने दुसऱ्या शब्दांमध्ये येशूने आपल्या मध्ये कोणते नियमशास्त्र ठेवले त्यांनी आपल्या मनामध्ये नवीन कराचे नियमशास्त्र पेरले सांग शेत हे जग आहे चांगले बी हे राजाचे पुत्र आहे निधन हे त्या दुष्टाचे पुत्र आहे ते, ते पेरणारा वैरी हा सैतान आहे जसे की सैतानाने निधन पेरले म्हणून सत्याचा प्रचार हजार वेळा करूनही कोणतीच प्रतिक्रिया मिळत नाही त्याचा माझ्याशी काय संबंध आहे लोक अशा प्रकारे प्रतिक्रिया देतात सर्व लोकांनो आपल्याला जे करण्याची गरज आहे ते परमेश्वराच्या इच्छेचे पालन करणे हे आहे जे हरवलेल्यांना शोधण्यासाठी आणि तारण देण्यासाठी आले होते आणि त्यांच्या हरवलेल्या संतानांना शोधणे हे आहे आपण सर्व लोकांना प्रचार केला पाहिजे परमेश्वराच्या एक वैशिष्ट्य आहे परमेश्वराने त्यांच्या हृदयांमध्ये काय अंकित केले आहे जसे की परमेश्वराने नवीन कराच्या नियमशास्त्राला त्यांच्या हृदयात अंकित केले म्हणून जेव्हा आपण त्यांना पिता आणि माता सांगतो तेव्हा त्यांना सहजपणे समजते जेव्हा आपण प्रचार करतो जसे आपण इतिहासातून पाहू शकतो वलांडनाला इसवी सन तीनशे पंचवीस मध्ये नाहीसा करण्यात आले होते पण आपण येशूने आपल्याला शिकवलेल्या सत्याचे पालन केले नाही पाहिजे का मग त्यांना लगेच समजते आणि ते म्हणतात आमेन असे का आहे त्यांच्यात अंकित केलेले वचन प्रतिक्रिया देतात पण ज्यांच्याकडे निधन आहे त्यांना आपण कितीही प्रचार केला तरी ते प्रतिक्रिया देत नाहीत असे यामुळे आहे कारण की परमेश्वराचे नियमशास्त्र त्यांच्यामध्ये कार्य करत नाही कल्पना करा की जर परमेश्वराने कबुतराच्या मेंदीतून त्याला परत घरी जाऊ देणारा पदार्थ काढून टाकला तर परिस्थिती किती वेगाने बदलेल याच कारणास्तव परमेश्वराने म्हटले मी आपले नियमशास्त्र ज्याला नवीन करार म्हणतात त्यांच्या हे एखाद्या व्यक्तीचे अथवा संस्थेचे नियमशास्त्र नसून परमेश्वराचे नियमशास्त्र आहे परमेश्वराने नियम नवीन कराराला माझे नियमशास्त्र म्हटले आणि याला आपल्या हृदयांवर अंकित केले म्हणूनच नवीन कराचे हे नियमशास्त्र कोणाचा आवाज आहे हा परमेश्वराचा आवाज आहे जेव्हा परमेश्वरचा आवाज त्यांची संतान ऐकतात तेव्हा ते प्रतिक्रिया देतात शब्दात दिवस शनिवार असला पाहिजे जसे की परमेश्वर म्हणतात की जर आपण वलांढन पाळला तर ते आपल्याला सार्वकालिक जीवन देतील म्हणून हे नक्कीच चांगले असेल ते फार जास्त स्पष्टपणे प्रतिक्रिया देतील मला आतापर्यंत हे का समजले नाही पाळकांनी मला अशा प्रकारे का शिकवले नाही परमेश्वर म्हणतात की आपल्या स्वर्गीय कुटुंबातील सदस्यांची अशी त्वरित प्रतिक्रिया असेल म्हणून आपण कोणाला प्रचार करायचा हे निवडले नाही पाहिजे पण त्याऐवजी आपण सर्वांना प्रचार केला पाहिजे जसे के आपले की आपल्याला माहित नाही की लोकांच्या मनात काय पेरलेले आहे म्हणून आपण परमेश्वराच्या आवाजाला सर्वांपर्यंत पोहोचवले नाही पाहिजे का या आपण अध्याय तेरा वचन सोळा वर जाऊया अध्याय तेरा वचन सोळा मध्ये येशू म्हणतात पण धन्य तुमचे डोळे कारण ते काय करत आहेत ते पाहत आहेत आणि तुमचे कान कारण ते ऐकत आहेत आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो आणि आपल्या कानांनी ऐकू शकतो कधी कधी आपण चुकून विचार करतो की आपण आपल्या चांगल्या स्मरणशक्तीने परमेश्वराच्या शिकवणींना लक्षात ठेवले आणि आता त्यांचे पालन करत आहोत मात्र हे तसे नाही जरी परमेश्वर या पृथ्वीवर आले आणि त्यांनी मनुष्य जातीला आपल्या शिकवणी दिल्या तरी काही लोक प्रतिक्रिया देतात तर काही देत नाहीत जर प्रत्येकाने शिकवणी ऐकून प्रतिक्रिया दिली तर ही जागा काठोकाठ भरून जाईल येथे येशूने म्हटले धन्य तुमचे डोळे कारण ते पाहत आहेत आणि तुमचे कान कारण ते ऐकत आहेत पण जरी येशूने त्यांना हे दाखवले तरी इतर लोक ते पाहू शकले नाहीत हे खरोखर आश्चर्यकारक का आहे म्हणून नवीन करातील परमेश्वराच्या नियमांची जाणीव करण्याची परवानगी दिल्याबद्दल आपण नेहमी पिता आणि माताला धन्यवाद सम्मान आणि गौरव दिले नाही पाहिजे का या वचन दहा पाहूया मग शिष्य जवळ येऊन त्याला म्हणाले आपण त्यांच्याबरोबर दाखल्यांनी का बोलता त्याने त्यांना उत्तर दिले स्वर्गाच्या राज्याची रहस्य जाणण्याचे दान काय झालेले आहे तुम्हाला दिलेले आहे परंतु त्यांना दिलेले नाही दान आपल्याला दिलेले आहे परंतु त्यांना दिलेले नाही जर कबुतरातून मॅग्नेटाईट काढून टाकले तर ते कधीच आपल्या घराचा मार्ग शोधू शकणार नाही असे फक्त यामुळे आहे कारण की परमेश्वराने त्यांच्यामध्ये मॅग्नेटाईट ठेवले आहे म्हणजे ते आपल्या घरी परतू शकतील त्याचप्रमाणे आपल्या आत्मिक घरी परतण्यासाठी परमेश्वराने आपल्यामध्ये काय अंकित केले आहे परमेश्वराने आपल्यात नवीन कराचे नियमशास्त्र ठेवले आहे जसे की परमेश्वरांनी कबुतरामधील मॅग्नेटाइट प्रमाणे आपल्यामध्ये नवीन कराच्या कर अंकित केले आहे म्हणून जेव्हा ते त्यांचा आवाज ऐकवतात तेव्हा आपले कान डोळे आणि हृदय पिता आणि माताच्या आवाजाला प्रतिसाद या आपण योहन अध्याय दहा वचन पंचवीसवर एक दृष्टी टाकूया येशूने त्यांना उत्तर दिले मी तुम्हाला सांगितले तरी तुम्ही विश्वास ठेवत नाही परमेश्वर या पृथ्वीवर आले सत्याची घोषणा केली आपल्याला स्वर्गाबद्दल शिकवले आणि सत्याची शिकवणीप्रमाणे आपले मार्गदर्शन केले तरीही ते काई करतत? ते काय करतात विश्वास ठेवत नाहीत त्यांच्यामध्ये काय कमी आहे त्यांच्याकडे नवीन करायचे नियमशास्त्र नाही ते परमेश्वराच्या शिकवणींना स्वीकार करू शकत नाहीत वचन पंचवीस जी कृत्य मी माझ्या पित्याच्या नावाने करतो ती माझ्याविषयी साक्ष देतात तरी तुम्ही विश्वास ठेवत नाही कारण तुम्ही माझ्या मेंढऱ्यांपैकी नाही वचन माझी मेंढरे काय करतात माझी मेंढरे माझी वाण्या ऐकतात मी त्यांना ओळखतो व ती माझ्या मागे येतात मी त्यांना सार्वकालिक जीवन देतो त्यांचा कधीही नाश होणार नाही आणि त्यांना माझ्या हातातून कोणी हिसकावून घेणार नाही पिताने मला जे दिले ते सर्वांहून मोठे आहे आणि पित्याच्या हातातून ते कोणी हिसकावून घेऊ शकत नाही मी आणि पिता एक आहोत येशूचा अर्थ होता तुम्ही माझे मेंढरे नाहीत म्हणून तुम्ही ऐकणार नाहीत तुमचे डोळे तुमचे कान आणि तुमची हृदय बंद आहेत ते काय गमावत आहेत हे सर्व यामुळे आहे कारण की त्यांच्याकडे नवीन कराचे नियमशास्त्र नाही मग आज आपण येथे असण्याचे कारण काय आहे आपण आशीर्वादित आहोत असे येशूने का म्हटले कोणत्या गोष्टीने आपले मार्गदर्शन सियान केले हा आपल्यातील नवीन करार आहे हा नवीन कराचे नियमशास्त्र आहे जो परमेश्वराने आपल्यामध्ये अंकित केला आहे ज्याने आपल्याला त्यांच्या वचनाला प्रतिसाद देण्यात सक्षम केले आणि आपले मार्गदर्शन सिओन कडे केले दुसऱ्या शब्दांमध्ये परमेश्वरने आपले डोळे आपले कान आणि आपले हृदय उघडले आणि त्यांना त्यांच्या वचनावर प्रतिक्रिया देण्यासाठी प्रोत्साहित केले त्यामुळे जरी सैतानाने आपल्याला कितीही अडवण्याचा प्रयत्न केला तरी आपण कोणत्याही अडथळ्यांनी प्रभावित झाले नाही पाहिजे परमेश्वराने आपल्याला दिलेल्या नवीन कराराचे आपण जतन केले पाहिजे आपण आत्मा आणि वधूच्या आवाजांचे अनुसरण करून सियामध्ये आलो आहोत म्हणून या आपण पिता आणि माताद्वारे द्वारे दिलेल्या तारणामध्ये सहभागी होण्यास कधीही चुकू नये या आपण यशया अध्याय एकोणतीस वचन नऊ वर जाऊया आणि शोधूया की ज्यांच्या मनात नवीन कराचे नियमशास्त्र नाही त्या लोकांना येशू आणि संदेशांनी काय म्हटले यश अध्याय एकोणतीस वचन नऊ मध्ये असे लिहिले आहे विस्मय पावा आपले डोळे मिटा अंधवा ते मस्त झाले आहेत पण द्राक्षरसाने नव्हे ते झोकांकडे खात आहेत पण मद्याने नव्हेत परमेश्वरने गाठ झोपेची धुंदी तुमच्यावर घातली आहे तुमचे नेत्र बांधून टाकले आहेत संदेशटेवर तुमचे प्रमुख जे दृष्टे त्यांच्यावर पडदा टाकला आहे सगळा दृष्टांत हा दृष्टांत बायबलला दर्शवतो हो ना सगळे बायबल तुम्हाला मोहरबंद केलेल्या लेखातील शब्दांसारखा झाला आहे ती लेख वाचणाऱ्याकडे देऊन म्हणतात एवढे वाचून दाखव तो म्हणतो ते कसे म्हणतील ते हे वाचू शकतात का हा मला वाचता येत नाही कारण हा मोहरबंद केलेला आहे ते म्हणतात मला माहित नाही की याचा काय अर्थ आहे असे यामुळे आहे कारण की परमेश्वराने त्यांच्यामध्ये हे समजण्याची क्षमता ठेवली नाही या आपण वचन बारा सह सुरू ठेवूया ज्याला वाचता येत नाही अशा जवळ तो देऊन म्हणतात एवढे वाचून दाखव तो म्हणतो मला वाचता येत नाही जे वाचू शकतात आणि जे वाचू शकत नाहीत त्यांच्यासाठी या पुस्तकाची व्याख्या करणे अशक्य आहे मग जो वाचू शकतो आणि जो वाचू शकत नाही कोण आहेत या आपण वचन तेरा सह सुरू ठेवूया प्रभू म्हणाला आहे की हे लोक माझ्या समीप येऊन आपल्या तोंडाच्या शब्दांनी माझा सन्मान करतात तरी माझ्यापासून आपले अंतःकरण दूर राखतात आणि हे माझे भय बाळगतात ते कोणत्या आज्ञेप्रमाणे केवळ मनुष्याने पडवलेल्या आज्ञेप्रमाणे बाळगतात ते पाळतात दुसऱ्या शब्दांमध्ये सैतानाने पेरलेले निधन त्यांच्यामध्ये ज्यांच्या आहेकरणात परमेश्वराचे नियमशास्त्र आहे आणि ज्यांच्या अंतकरणात निधन आहे त्यांच्यामध्ये फरक आहे म्हणून जरी आपण त्यांना परमेश्वराच्या वचनाचा प्रचार करतो तरी देखील कोणतीच प्रतिक्रिया नसते संपर्क नाही असा एक वाक्य प्रचार आहे जरी एक सांकेतिक चिन्ह पाठवलेले आहे तरी ते याला प्राप्त करू शकत नाहीत ते मनुष्यांच्या नियमांचे पालन करून परमेश्वराच्या आज्ञांना स्वीकारू शकतात का नाही ते करू शकत नाहीत म्हणूनच जो वाचू शकतो अशा एखाद्या व्यक्तीला जर आपण विचारले की कृपया एवढे वाचून दाखव तर तो उत्तर देईल हा हा मला येत नाही कारण मोहरबंद केलेला आहे की कृपया एवढे वाचून दाखव तर तो उत्तर देईल मला वाचता येत नाही दोघेही म्हणतात की ते वाचू शकत नाहीत जसे की त्यांच्या हृदयांमध्ये परमेश्वरचे नियमशास्त्र नाही म्हणून त्यांच्यासाठी परमेश्वरचे पवित्र वचन एक असे पुस्तक बनते जे समजले जाऊ शकत नाहीत याला बायबल मध्ये आश्चर्य म्हटलेले आहे ते जगामध्ये आपल्या ज्ञानाबद्दल बढाई मारतात म्हणून त्यांना परमेश्वराच्या इच्छेबद्दल चांगल्या प्रकारे माहित असणे आवश्यक आहे मात्र खरोखरच त्यांना परमेश्वराच्या इच्छेबद्दल काहीच माहित नाही ही, ना ही। खरोखरच एक आश्चर्यकारक घटना आहे या आपण वचन तेरासह सुरू ठेवूया प्रभू म्हणाला आहे की हे लोक माझ्या समीप येऊन आपल्या तोंडाच्या शब्दांनी माझा सन्मान करतात तरी माझ्यापासून आपले अंतकरण दूर राखतात आणि हे माझे भय बाळगतात ते केवळ मनुष्यांनी पडवलेल्या आज्ञेप्रमाणे बाळगतात तर पहा मी या लोकांशी अद्भुत प्रकारे वर्तण्यास प्रवृत्त होतो मी अद्भुत व आश्चर्यकारक विलक्षण गोष्टींसह कृत्य करीन ते ते तेव्हा त्यांच्यातील ज्ञानांचे ज्ञान त्यांचे काय होईल नष्ट होईल त्यांच्यातील बुद्धिमानांची बुद्धी लुप्त होईल 없어지고 명철자의 총명이 가리워질 것이다. काहींना वाटू शकते ती व्यक्ती फार ज्ञानी आहे आणि अनेक परदेशी भाषा बोलू शकते ती व्यक्ती बायबलचे चांगल्या प्रकारे विश्लेषण करण्यात सक्षम असेल मात्र परमेश्वराने भविष्यवाणी केली की के ज्ञानांचे ज्ञान नष्ट होईल आणि बुद्धिमानांची बुद्धी, बुद्धी लुप्त होईल त्यांच्यात काय कमतरता आहे त्यांच्यामध्ये परमेश्वराचे नियमशास्त्र नाही परमेश्वरने म्हटले मी आपले नियमशास्त्र त्यांच्या अंतर्यामी ठेवीन मी त्यांचा देव होईल आणि ते माझे लोक होतील म्हणून आज आपण येथे आल्यामुळे किती आशीर्वादित आहोत जसे की परमेश्वरने आपल्यावर आशीर्वाद दिला आहे आणि आपले मार्गदर्शन केले आहे म्हणून आपण आज इथे आहोत बाह्य रूपाने तुम्हाला वाटू शकते या मला पोचवले असे वाटू शकते की कोणीतरी आपल्याला घेऊन गेले मात्र जेव्हा त्यांनी पिता आणि माताचा आवाज ऐकवला तेव्हा आपल्या आतील परमेश्वराच्या नियमशास्त्राने प्रतिक्रिया दिली सोप्या भाषेत म्हटले तर संपर्क साधण्यात आला होता त्यामुळेच आपण म्हणू शकतो मी पूर्णपणे समजू शकतो हेच सत्य आहे आपण म्हणू शकतो मला तीस वर्षांपासून फसवले गेले मी आंधळा होतो आणि रविवारची उपासना आणि क्रिसमस पालन करून वधस्तंभांमध्ये फार सामर्थ्य असल्याप्रमाणे त्यांच्यासमोर प्रार्थना करत होतो अशा प्रकारे जेव्हा आपल्यामध्ये अंकित असलेल्या परमेश्वराच्या नियमशास्त्राने प्रतिक्रिया देणे सुरू केले तेव्हा काय झाले आपल्याला सर्व काही समजले आपण जाणीव करू शकत होतो या सर्व वेळेस मला वाटले की मी परमेश्वराची उपासना योग्य प्रकारे करत आहे पण प्रत्यक्षात मी सूर्यदेवाची उपासना करत होतो लिहिलेले आहे की अशी समज परमेश्वराच्या लोकांमध्ये अंकित आहे जसे की हे आपल्या आत्म्यांवर अंकित केलेले आहे म्हणून आपण शब्द दिवस आणि वलंडनाला लवकर समजू शकतो आपले डोळे कान आणि मन उघडले आहे मात्र जरी लोक कितीही ज्ञानिका असे ना जर मनुष्याचे नियम त्यांच्या हृदयात असतील तर ते बायबल मधील अध्याय सत्तेचाळीस मध्ये असे लिहिले आहे पवित्र स्थानातून वाहणारे जीवनाचे पाणी एक मोठी नदी बनून समुद्रास मिळेल ज्यामुळे खारे पाणी निर्दोष होईल जेथे जेथे ही नदी जाईल तेथे तेथे ते सर्व प्राणी जिवंत राहतील त्यांच्यामध्ये असे प्राणी आहेत जे निर्दोष होऊ शकत नाहीत असे लिहिले आहे पानथळे व दलदली यांचे पाणी निर्दोष होणार नाही जरी त्यांच्यामध्ये जीवनाचे पाणी वाहू लागले तरी देखील ते त्यांच्यासाठी काही उपयोगाचे नाही बायबल मधील सर्व शिकवणी आपल्यासाठी जीवनापेक्षाही जास्त मौल्यवान आहेत या शिकवणींच्या माध्यमातून पिता आणि माता आपल्याला समज देतात म्हणजे आपण स्वर्गात परत जाऊ शकू हो ना नामन बद्दल शास्त्रज्ञांनी अजूनपर्यंत सॅलमन त्यांच्या घरी परतण्याचे नेमके रहस्य शोधलेले नाही असे असले तरी अमेरिकेतील एका विश्वविद्यापीठाने कॅनडामध्ये सॅलमनवर एक प्रयोग केला आणि सुगावा सापडला पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र नाही का उत्तर आणि दक्षिण ध्रुव आहेत त्यांनी अंशतः शोध लावला की सॅलमन त्याचा वापर करून घरचा रस्ता कसा शोधतो जर परमेश्वराने मध्ये पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचा वापर करण्याची क्षमता टाकली नसती तर ते एकदा समुद्रात गेल्यावर पुन्हा कधीच आपल्या घरी परत जाऊ शकले नसते मात्र जेव्हा कधी सालमनच्या अंडी घालण्याचा काळ असतो तेव्हा ते, ते आपल्या घरी परतात आणि अंडी घालतात परमेश्वराने सालमनला काहीतरी अद्भुत दिले आहे जेव्हा आपण मुलांचे निरीक्षण करतो तेव्हा त्यांना ते आपल्या घरचा रस्ता शोधण्यात अडचण येते त्यांच्याकडे सॅल्मन सारखी असाधारण क्षमता नाही जेव्हा ते घर सोडतात तेव्हा त्यांना फक्त पुढे जाणे माहित असते परतने माहित नसते परमेश्वरने कबूतर आणि सालमन मध्ये काहीतरी असे टाकले आहे जे त्यांना आपल्या घरी परतण्यात सक्षम बनवते त्याचप्रमाणे परमेश्वराने आपल्यामध्ये काय अंकित केले आहे जे आपल्याला आपल्या स्वर्गीय घरी परत जाण्यास दृढ करते परमेश्वर म्हणतात मी आपले नियमशास्त्र त्यांच्या ठेवीन म्हणून जेव्हा कधी माझा आवाज ऐकू येईल तेव्हा माझे संतान उत्तर देतील याचा अर्थ आहे की त्यांना समजेल म्हणूनच येशूने म्हटले धन्य तुमचे डोळे कारण ते पाहत आहेत कारण तुमचे कान कारण ते ऐकत आहेत आणि तुमचे अंतकरण ते समजत आहेत इतरांना त्यांनी म्हटले ते पाहत असता पाहत नाहीत आणि ऐकत असता त्यांना समजतही नाही आपण जीवनाचे ते सत्य कधीही गमावू नये जे परमेश्वरने आपल्याला दिले आहे म्हणजे आपण स्वर्गामध्ये सार्वकालिक जीवनाने आशीर्वादांचा उपभोग घेऊ शकू जसे की सत्यामध्ये असे अभिवचन आहे म्हणून आपण त्याचा अभिमान बाळगला पाहिजे आपण किती आशीर्वादित आहोत की परमेश्वराने आपल्या नियमशास्त्राला आपल्यामध्ये अंकित केले आहे आपण म्हणू शकतो की आपल्याला खूप आशीर्वाद मिळाला आहे जेव्हा आपण स्वर्गात परत जाऊ तेव्हा सर्वांना आणखी जास्त आशीर्वाद मिळतील अशी आशा करून मी आजच्या उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार